नमस्कार मैत्रिणींनो, मी अभिलाषा. माझ्या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला कॅप्सिकमपासून एक रेसिपी दाखवणार आहे. चला तर सुरुवात करूया.
हे बघा, इथे मी कॅप्सिकम 2-3 घेतलेले आहेत स्वच्छ धुवून, ते आता बारीक चिरून घेणार आहे. आणि आता इथे एका भांड्यात मी छोले बॉईल करून घेतले होते, ते ओतते आणि ते एका मॅशरच्या सहाय्यानं मॅश करून घेते. हे बघा, अशा प्रकारे मी आता हे छोले मॅश करून घेतलेत. आता त्याच्यामध्ये आपले बाकीचं साहित्य टाकायचं आहे. इथे मी आता त्याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेली कॅप्सिकम टाकलेली आहे, पाव चमचा हळद, इथे एक मोठा चमचा
काश्मीरी तिखट मीठ आणि जिरे,
पांढरे तीळ, एक चमचा बेसन आणि आपली रेसिपी कुरकुरीत होण्यासाठी तांदळाचं पीठ एक चमचा टाकलेलं आहे. हे सगळं मिक्स करून घेऊन त्याच्यामध्ये अर्ध्या लिंबाचा रस टाकलेला आहे. आणि आता बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर वरून टाकते. आणि आता हे पुन्हा एकदा चमच्यानं चांगलं मिक्स करून इथे मी हातानं मळून घेणार आहे, म्हणजे मला पिठाचा अंदाज मिळेल. आता अशा प्रकारे मळून घेऊन मी या पिठाच्या छान अशा वड्या तयार करते, कटलेट तयार करते. अशा प्रकारे सगळे कटलेट वळून घेतलेले आहेत. हे बघा, छान चपटे, तुम्हाला जो आकार द्यायचा तो द्या. मी अशा प्रकारे वळले. तर आता इथे एका पॅनमध्ये 4 चमचे तेल घेऊन मी इथे हे आपले कटलेट जे तयार केलेले आहे ते रव्यामध्ये घोळवून पूर्ण फ्राय करणार आहे. हे बघा, अशा प्रकारे मी हे सगळे फ्राय करून घेते. चांगले लालसर खरपूस होईपर्यंत फ्राय करायचे आणि मग नंतर पलटून घ्यायचे. हे बघा, छान क्रिस्पी आणि खमंग असा वास सुटलेला आहे. छान झालेले आहेत. हे बघा, आवाज येत असेल तुम्हाला. अशा प्रकारे आपले कॅप्सिकमचे कटलेट तयार आहेत आणि ते आता मी दह्यासोबत सर्व करणार आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करा. धन्यवाद पाहिल्याबद्दल.